श्रीरामपुरात मोहरमचा ऐतिहासिक सोहळा. मौला अलींच्या सवारीसह सैलानी बाबांच्या गादीला नवा वारसदार, सर्वधर्म समभावांचे विराट दर्शन. दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्रीरामपूर शहराच्या आध्यात्मिक परंपरेत आणि सामाजिक सलोख्यात महत्त्वाचे स्थान असलेल्या हजरत सैलानी बाबा दरबारची आठ मोहरम निमित्ताने आज शहराच्या मुख्य मार्गांवरून एक अत्यंत भव्य, उत्साही आणि ऐतिहासिक मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मौला अलींची सवारी सामील झाल्याने धार्मिक पावित्र्याला एक वेगळेच परिमाण लाभले, तर शहराच्या आणि जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या शेकडो भाविकांनी या सोहळ्यात सहभागी होऊन आपली अथांग श्रद्धा आणि एकोपा दाखवला. विशेष म्हणजे गेल्या अकरा महिन्यांपासून लिप्त असलेल्या हजरत सैलानी बाबांच्या गादीला आज अखेर नवा वारसदार मुबारक बिन साद यांच्या रूपाने मिळाला, ज्यामुळे भाविकांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद स्पष्ट दिसत होता. हजरत सैलानी बाबांचे हे ठिकाण केवळ एका विशिष्ट धर्मापुरते मर्यादित नसून ते सर्व धर्मियांचे एकतूट श्रद्धास्थान म्हणून श्रीरामपुरात ओळखले जाते. येथे हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन अशा कोणताही भेदभाव न करता प्रत्येकजण बाबांच्या दरबारी नतमस्तक होतो आणि आशीर्वाद घेतो. आजच्या मिरवणुकीतही विविध धर्मीय भाविकांचा उत्साहपूर्ण सहभाग हेच दर्शवत होता की सैलानी बाबांचा दरबार खऱ्या अर्थाने राष्ट्रीय एकात्मतेचे आणि सामाजिक सलोख्याचे प्रतीक आहे. ही परंपरा केवळ मिरवणुकीपुरती मर्यादित नाही, तर दैनंदिन जीवनातही येथे सर्वधर्म समभावाचे दर्शन घडते, जिथे इतर सणही मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. हजरत सैलानी बाबा बहुउद्देशीय संस्था ही केवळ वार्षिक यात्रा उत्सव आणि धार्मिक सोहळे आयोजित करण्यापुरतीच मर्यादित नाही, तर ती श्रीरामपूर शहरात सामाजिक व सार्वजनिक कामात कायम अग्रेसर असते. शिक्षण, आरोग्य, गरजूंची मदत अशा विविध क्षेत्रांमध्ये संस्थेने केलेल्या कार्यामुळे तिने शहरात एक वेगळी आणि महत्त्वपूर्ण ओळख निर्माण केली आहे, जी समाजसेवेसाठी नेहमीच तत्पर असते. गेल्या वर्षी मोहरमनंतर हजरत सैलानी बाबा दरबारचे खादिम जुबेरभाई बिनसाद यांचे निधन झाले. तेव्हापासून बाबांची गादी कोण सांभाळणार याची उत्सुकता केवळ भक्तांनाच नव्हे, तर संपूर्ण शहराला लागून राहिली होती. जवळपास अकरा महिन्यांच्या या दीर्घ प्रतीक्षेनंतर यावर्षीच्या मोहरमच्या चांदरात्री जुबेर बाबांचे पुतणे मुबारक बिन साद यांना बाबांची हजेरी म्हणजे मान्यता मिळाल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली. या घोषणेने उपस्थित सर्व भक्तांमध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा आणि आनंदाची लाट उसळली. जुबेर बाबांनी सैलानी बाबांनी त्यांच्या निधनापूर्वीच सांगितले होते की ते सर्वांना सोडून जात आहेत, पण पुन्हा भेटतील. त्यांनी पुन्हा भेटण्याचे दिलेले वचन पूर्ण झाल्याने आज अनेक भक्त याच क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते. जुबेर बाबांनी त्यांच्या जाण्याआधी आपल्या भावना व्यक्त करत "काफिले यूं ही चलते रहेंगे, यहाँ एक सितारा टूट जाने से कोई फरक नहीं पडताचा अर्थ माझा मृत्यू झाला तरी काही फरक पडणार नाही, असा एक स्टेटस देखील टाकला होता. त्यांच्या या वाक्यातून त्यांचा आध्यात्मिक वारसा अविस्मरणीय राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला होता. आजच्या या भेटीमुळे आणि नवीन वारसदाराच्या अधिकृत निवडीमुळे भाविक भक्तांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि कृतज्ञतेचा भाव स्पष्ट दिसत होता.
परंपरेचा वारसा आणि नव्या जबाबदारीचे आव्हान. श्रीरामपूर शहरातील प्रसिद्ध मोहरमच्या आकर्षणांपैकी एक असलेली हजरत सैलानी बाबांची ही मिरवणूक नेहमीच शहरातील एक महत्त्वाचा धार्मिक आणि सांस्कृतिक सोहळा मानली जाते. यावर्षी मौला अलींच्या सवारीच्या समावेशामुळे आणि नवीन वारसदाराच्या घोषणेमुळे या मिरवणुकीला एक वेगळीच भव्यता प्राप्त झाली होती, ज्यामुळे ती सर्वांसाठी चर्चेचा विषय ठरली आहे. मुबारक बिन साद यांच्या खांद्यावर आता सैलानी बाबांच्या परंपरेचा आणि आध्यात्मिक वारसाचा मान पुढे नेण्याची मोठी जबाबदारी आली आहे. ही केवळ एका गादीची नव्हे, तर सर्व धर्मियांना एकत्र बांधून ठेवणाऱ्या एका मोठ्या सामाजिक आणि आध्यात्मिक परंपरेची जबाबदारी आहे. सैलानी बाबांच्या परंपरेवर श्रद्धा ठेवणारे सर्व भक्तगण या नव्या पर्वासाठी आशावादी आहेत. तिरंगा न्यूजसाठी देविदास देसाई, श्रीरामपूर.
अशाच आपल्या परिसरातील नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा.